उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वीर वाजेकर महाविद्यालयात पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ संपन्न. दोन हजार चोवीस शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, फुंडे महालन येथे आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झालाय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री एकनाथ पाटील, लेखापाल सीए यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यादानासारखे श्रेष्ठ दान दुसरे कुठलेच नाही. वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेले एकनाथ पाटील यांनी अध्यात्म व विज्ञान यांची सांगड घालून माणसाला जगता यायला हवं. शिक्षकाने आपले काम अत्यंत प्रामाणिकपणे करायला हवे. विद्यार्थ्यांना उद्देशून शिक्षणाने माणूस केवळ साक्षर होतो असे नाही, तर तो सज्ञान व्हायला हवा. जगातील प्रत्येक गोष्टीवर कर आकारले जातो, फक्त विद्यादानावर कराला कसलाही कर आकारला जात नाही. विद्या ही दिल्याने वाढते. पैसा मिळवणे हा शिक्षणाचा हेतू नसावा, तर शिक्षणाने आयुष्य चांगले बनते, असे मत आपल्या भाषणातून विचार मांडले. प्राचार्य डॉक्टर पी जी पवार यांनी अध्यक्ष मनोगतातून प्रमुख पाहुण्यांच्या भाषणाचा गोषवारा मांडून आपल्या आजच्या विद्यार्थ्याने उच्च शिक्षण, व्यवसाय, उद्योग तसेच स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे. आजच्या विद्यार्थ्यांसमोर खूप संधी आहेत, त्याचा त्यांनी फायदा केला पाहिजे. माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या विकासात सहकार्य करणे गरजेचे आहे. महामुंबईच्या जवळ असणाऱ्या महाविद्यालयात तुम्ही शिकत आहात. शिकून बाहेर पडला तरी तुमचं आणि महाविद्यालयाचं नातं कायम राहिलं पाहिजे. उद्योगनगरीच्या जवळ असणाऱ्या तुम्हा विद्यार्थ्यांना खूप संधी खुणावत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विलास महाले, उपप्राचार्य यांनी केले. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर राहुल पाटील यांनी करून दिला. कला शाखेच्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक असलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्रांचे वाचन डॉक्टर विलास महाले यांनी केले. वाणिज्य शाखेचे प्रमाणपत्र वाचन प्राध्यापक संतोष देसाई यांनी केले. तसेच विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र वाचन डॉक्टर आमोद ठाकर अमोद ठाक्कर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक संतोष देसाई यांनी मानले. डॉक्टर सुजाता पाटील व डॉक्टर श्रेया पाटील यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमास दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व पालक उपस्थित होते. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कार्यालय प्रमुख तसेच सर्व सेवक देखील उपस्थित होते. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.